राज्य शासनानं लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी सुरू केली आहे. यासाठी ठिकठिकाणी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून नोंदणी सुरू आहे. Kolhapur आतील आपटेनगर आणि नाना पाटील नगर इथं सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांनी लाडकी बहीण योजनेची माहिती देणारे फलक उभारले होते. गुरुवारी रात्री हे फलक अज्ञातांनी फाडले. याविरोधात करवीर पोलिसात तक्रार देण्यात आली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंधरा दिवसांपूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. त्यानंतर शिवसेना भाजपा कार्यकर्त्यांकडून या योजनेबाबतच्या माहितीसाठी ठिकठिकाणी नोंदणी केंद्रांची उभारणी करण्यात आली आहे. तसंच या योजनेची माहिती देणारे फलक देखील उभारले आहेत. क्रांतिसिंह नाना पाटील नगर इथले संतोष उर्फ राजू जाधव यांनी या योजनेची माहिती देणारे फलक गुरुवारी सायंकाळी क्रांतिसिंह नाना पाटील नगर भाजी मंडई आणि आपटेनगर परिसरात उभारले होते. मात्र अज्ञातांनी या फलकांची तोडफोड केली. दरम्यान आज सकाळी याबाबत संतोष जाधव यांना माहिती मिळताच त्यांनी करवीर पोलिसात तक्रार दाखल केली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास विरोधी पक्षातील तरुणांनी जाणून बुजून हे फलक फाडल्याचा आरोप जाधव यांनी केलाय.